नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृश्चिक राशीच्या लोकांचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृश्चिक राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वृश्चिक राशीच्या तेजस्वी आणि निर्णायक स्वभावाच्या लोकांसाठी, तुमच्यासाठी जून 2025 हा महिना विशेष महत्त्वाचा आणि रूपांतर घेऊन येणारा आहे. या महिन्यात तुमचा स्वामी मंगळ अत्यंत प्रभावी स्थितीत आहे आणि यामुळे तुमच्यातील नेतृत्व गुण, जिद्द आणि लढण्याची ताकद अजून अधिक प्रबळ होणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला काही गोष्टी संथ गतीने सुरू होतील, पण 7 जून नंतर तुमच्या राशीच्या जीवनात एक नवा वेग आणि आत्मविश्वास तुम्हाला दिसून येईल. काही लोकांच्या आयुष्यात जुनी संधी परत येतील, तर काहींना नवीन जबाबदाऱ्या आणि नवे प्रोजेक्ट्स मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे. तुमच्यावर वरिष्ठांचा विशेष विश्वास बसेल. नवीन कामगिरीची संधी मिळतील. मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. जो कोणी बदलाच्या प्रतीक्षेत होतात त्यांच्या जीवनात आता नवा अध्याय सुरू होईल. व्यावसायिक लोकांसाठी चांगले परिणाम या महिन्यात, या 7 दिवसात दिसतील. एखाद्या अडकलेल्या व्यवहाराला मार्ग मिळेल. जुने कर्ज असतील ते कमी होईल. जूनच्या शेवटच्या आठवड्यात एखादी मोठी आर्थिक संधी तुम्हाला मिळू शकते. परदेशी व्यवहार करणाऱ्यांसाठीही चांगली गती आहे. आर्थिक बाबतीत जूनमध्ये उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील. एकाच वेळी 2 ठिकाणी लाभ मिळण्याची शक्यता आहे, परंतु खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. हव्या त्या वस्तूंवर खर्च करण्यापेक्षा गुंतवणूक करण्याचा विचार करा. प्रेम आणि नातेसंबंध यामध्ये हा महिना खूप संवेदनशील आहे. प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवा. जुने गैरसमज दूर होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांनी थोडा संयम ठेवावा. छोट्या गोष्टींवरून मोठा वाद होऊ शकतो, म्हणून शांतता राखा. एकमेकांशी मोकळ्या मनाने बोला. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक थकवा जाणवू शकतो. झोपेचा अभाव, चिंता आणि तणाव तुमचं मन अस्थिर करू शकतात, म्हणून दररोज ध्यान, प्राणायाम करा. शरीरासाठी जितकं आवश्यक आहे तितकंच मनासाठीही विश्रांती आवश्यक आहे. तुम्ही भाग्यवृद्धीसाठी काही उपाय करू शकतात. जुना कर्माचे फळ जसं तुमचं जीवन बदलू शकतं, तसंच योग्य उपाय तुमचं भाग्यही बदलू शकतं. मंगळ ग्रह शुभ राहावा म्हणून मंगळवारी हनुमान चालीसा वाचा आणि गूळ आणि चणे याचा दान केल्यास लाभ नक्की होतो. 7 ते 15 जून हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. याच काळात काही मोठा निर्णय किंवा संधी तुमचं जीवन बदलेल. तुम्ही जर योग्य वेळी योग्य पावलं उचललीत तर तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडणार, यात शंका नाही. वृश्चिक राशीसाठी जून 2025 हा महिना एक नवीन ताकद, आत्मविश्वास आणि यशाचा मार्ग घेऊन येत आहे. थोडा संयम, योग्य विचार आणि सतत प्रयत्न तुमच्या मार्गातील सर्व अडचणी दूर करतील. तुमचं भविष्य बदलायला फक्त एक निर्णय पुरेसा आहे आणि जून महिना तोच निर्णय घ्यायची संधी घेऊन आला आहे. तर मित्रांनो, हे होते वृश्चिक राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.